नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी क्षेत्रफळ हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज आपण सरावसंच पंधरा पॉईंट दोन पूर्ण सोडवणार आहे. जर तुम्हाला या आधीचे म्हणजे क्षेत्रफळ कसे तयार करायचे किंवा पंधरा पॉईंट एक सराव संच आणि त्याच पद्धतीनं जर तुम्हाला इयत्ता आठवीचे बाकीचे प्रकरण बघायचे असतील जे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. चला तर मग सुरुवात करूया सरावसंच पंधरा पॉईंट दोन ला. त्यातला पहिला प्रश्न काय आहे तो आपण बघूया. प्रत्येक गणित यामधलं वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून प्रत्येक गणित तुम्हाला चांगल्या पद्धतीनं समजून जाईल. ठीक आहे. आणि आजचा जो सराव संच आहे तो आहे समभुज चौकोनाचे क्षेत्रफळावर आधारित. ठीक आहे, पहिला गणित काय आहे ते बघूया. एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी पंधरा व चोवीस सेमी आहे, तर त्याचे क्षेत्रफळ काढा. म्हणजेच आपल्याला समभुज चौकोनाच्या कर्णांची लांबी या ठिकाणी दिलेली आहे. पहिला प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. बघा, कर्णांची लांबी अनुक्रमे काय दिलेली आहे आपल्याला, तर पंधरा सेमी व चोवीस सेमी दिलेली आहे. आणि काढायचं काय आहे आपल्याला, तर समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे. ठीक आहे, आता समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं बघा, क्षेत्रफळ बरोबर समभुज चौकोन म्हणजे काय, ज्या चौकोनाच्या चारही बाजू समान असतात त्याला आपण काय म्हणतो, तर समभुज चौकोन असं म्हणतो. आणि त्याचं जे सूत्र आहे ते आहे बघा, एक छेद दोन गुणिले कर्णाच्या लांबीचा गुणाकार. ठीक आहे, म्हणजेच बघा काय येणार आहे, एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबी किती आहेत, एक तर पंधरा आणि दुसरी आहे चोवीस, म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे, पंधरा गुणिले चोवीस करणार आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला आडवा भागाकार लागणार आहे आणि आडवा भागाकार जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची ही लिंक आपण गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये किंवा सेपरेटली सुद्धा दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया पक्का करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत आणि हे मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगत असते. ठीक आहे, त्यामुळे ती एकदा प्लेलिस्ट तुम्ही बघून घेतली तर गणितात तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. आता या ठिकाणी बघा, दोनच्या पाड्यात पंधरा आहे का, तर नाही, म्हणजे पंधराला भाग जात नाही, पण दोननी चोवीसला भाग जातो, म्हणून आपण काय करणार आहे, बे के बे, इथं बे के बे, बे दोन्ही चार, म्हणजे काय राहिले बघा आपले पंधरा गुणिले बारा. आता ह्या दोघांचा आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. इथं बघा बारा पंचे साठ, हातच्याला सहा आले, बारा एके बारा, बारा आणि सहा अठरा आलेले आहेत, म्हणजे चौ सेमी.
ठीक आहे, जर तुम्हाला या पद्धतीने गुणाकार करता येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे तर पाठीमागच्या पेजवरती म्हणजेच रफ वर्क करायचं आहे आणि गुणाकार करून जे उत्तर येईल ते तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. जे उत्तर येईल म्हणजे एकशे ऐंशीच उत्तर येणार आहे. जर तुम्हाला डायरेक्ट गुणाकार करता येत नसेल तर तुम्ही काय करा, बॅक पेजला म्हणजे रफ पेज जे असेल तुमचा त्याच्यावरती गुणाकार करा आणि या ठिकाणी उत्तर लिहू शकता. ठीक आहे, म्हणजे जे आपलं काय प्रश्न होता बघा, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एकशे ऐंशी चौरस सेंटीमीटर हे याचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी अनुक्रमे सोळा पॉईंट पाच सेमी व चौदा पॉईंट दोन सेमी आहे तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. इथं सुद्धा आपल्याला काय दिलेलं आहे तर कर्णाच्या लांब्या दिलेल्या आहेत आणि आपल्याला चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. पण जी कर्णाची लांबी दिलेली आहे ती काय दिलेली आहे आपल्याला दशांश चिन्हामध्ये दिलेली आहे. त्यामुळं काय करा, जर तुम्हाला दशांश चिन्हांचा गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी हे जर अवघड जात असेल, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे गणिताचा बेस या प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ आपण ते अपलोड केलेले आहेत किंवा सेपरेटलीही त्याची एक प्लेलिस्ट आहे ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी दिलेले काय आहे आपल्याला तर दोन कर्णांची लांबी अनुक्रमे जे दिलेलं आहे ते पहिल्या प्रश्नात आपण लिहून घ्यायचं असतं, त्यामुळे इथं आपण पहिल्यांदा लिहून घेतलं. काय दिलेले आहे सोळा पॉईंट पाच सेमी व किती दिलेली आहे दुसरी चौदा पॉईंट दोन सेमी दिलेली आहे. आणि आपल्याला काढायचं काय आहे तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. म्हणून समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर काय असतं तर एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबीचा गुणाकार. ठीक आहे, आता इथे बघा हा एक छेद दोन तसंच असणार आहे. कर्णांच्या लांबी कुठल्या कुठल्या आहेत आपल्या तर सोळा पॉईंट पाच गुणिले चौदा पॉईंट दोन. आता हे जर तुम्हाला असं अवघड वाटत असेल तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने पण करू शकता. म्हणजेच काय करायचंय, जे अंशातले नंबर आहेत ते तुम्हाला काय करायचे आहेत अंशात लिहून घ्यायचे आहेत आणि जे गुणाकारातले म्हणजे भागाकारातले आहेत ते भागाकारात लिहायचे आहेत. कारण यामध्ये बघा प्रत्येकाच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असल्यामुळं आपण काय करू शकतो अंशांशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार. इथं काही नसतं त्यावेळेला छेदात काय असतं तर एक असतं, त्यामुळे इथं बघा बे के बे बे के बे म्हणून इथं आले दोन. ठीक आहे, आता एकक स्थानी इथं पाच आहे त्यामुळे ह्या दोन्ही गुणाकार भाग जाणार आहे का त्याला तर नाही जाणार आहे. पण या एकक स्थानी दोन असल्यामुळं त्या दोन्ही काय होईल, याला भाग जाईल. म्हणजेच काय होईल बघा, बे साती चौदा आणि बे के बे आणि एक जो अंक आहे त्याच्यानंतर दशांश चिन्ह आहे, त्यामुळे इथं पण काय असणार आहे दशांश चिन्ह, एका अंकानंतर दशांश चिन्ह येणार आहे पाठीमागून. ठीक आहे, म्हणजेच राहिलेल्या संख्या कुठल्या आहेत आपल्या, तर सोळा पॉईंट पाच गुणिले सात पॉईंट एक. आता या दोन्ही संख्यांचे आपल्याला काय करायचे आहेत तर गुणाकार करून घ्यायचे आहेत. म्हणजेच बघा सोळा पॉईंट पाच गुणिले सात पॉईंट एक. जसं आपण रेग्युलरचा गुणाकार करतो त्याच पद्धतीनं साधा गुणाकार पहिल्यांदा आपण करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जे उत्तर येईल त्याला आपण काय करणार आहे, दशांश चिन्ह देणार आहे. म्हणजेच एक ने जर गुणलं, एकी पाची पाच, एक सही सहा आणि एक एकी एक, शून्य दिले, साता पाचा पस्तीस, तीन आले, सात सखम बेचाळीस, बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस, चार आले, सात एके सात, सात आणि चार अकरा आले. ठीक आहे, इथं आले पाच, अकरा, सात, एक, एक. आता दशांश चिन्ह देताना काय करायचंय बघा, इथं एक आहे आणि इथे एक अंक आहे पाठीमागून, म्हणजे एक दोन, म्हणून दशांश चिन्ह देताना काय करणार आपण एक दोन आणि इथं आपलं काय येणार आहे दशांश चिन्ह. म्हणजेच उत्तर काय आलं आपलं तर एकशे सतरा पॉईंट एक पाच चौ सेमी. ठीक आहे, म्हणजे समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ हे एकशे सतरा पॉईंट एक पाच चौ सेमी इतकं आहे. हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न आपण बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, एका समभुज चौकोनाची परिमिती शंभर सेमी असून त्याच्या एका कर्णाची लांबी दिलेली आहे अठ्ठेचाळीस सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती येईल. ठीक आहे, आता ज्या वेळेला तुम्हाला क्षेत्रफळाचे किंवा परिमितीची गणिते येतात त्यावेळेला तुम्हाला त्या आकृतीची पूर्णपणे माहिती असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला आधी काय सांगितलेलं आहे तर परिमिती दिलेली आहे, बरोबर आहे. बाजू दिलेली आहे का किंवा दुसऱ्या एका कर्णाची लांबी दिलेली आहे का, तर नाही दिलेली. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल तर त्या समभुज चौकोनाची एक बाजू पहिल्यांदा काढून घ्यावी लागेल. एक बाजू म्हणजे सगळ्या बाजू ह्या समान असल्यामुळे कुठलीही एक बाजू काढली तरीही चालेल, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करून घ्यावं लागेल तर कर्णाची लांबी काढून घ्यावी लागेल आणि कर्णाच्या दोन्ही कर्णांच्या लांबी ज्या वेळेला आपल्याला मिळतील त्यावेळेलाच आपण काय करू शकतो तर क्षेत्रफळ काढू शकतो. या पद्धतीने जर तुम्ही प्रश्न समजून घेतला तर शाब्दिक उदाहरणं म्हणा किंवा क्षेत्रफळातील परिमितीची गणित असू दे ते तुम्हाला अवघड जाणार नाही, जर तुम्हाला ती आकृती माहिती असेल तर. किंवा समभुज चौकोन म्हणजे काय किंवा असा कुठलाही चौकोन असेल आणि त्याच्याबद्दल जर तुम्हाला व्यवस्थित माहिती असेल तर तुम्ही ते गणित व्यवस्थित पद्धतीने सोडवू शकता. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपल्याला जे दिलेल्या गोष्टी आहेत त्या लिहून घेऊया. काय सांगितलेलं आहे बघा, तर समभुज चौकोनाची परिमिती किती दिलेली आहे इथं, तर शंभर सेमी दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा काय सांगितलेलं आहे तर एका कर्णाची लांबी पण दिलेली आहे.
किती दिलेली आहे तर अठ्ठेचाळीस सेमी. ठीक आहे, आणि आपल्याला काढायचे काय आहे तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. आता समभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचं सूत्र बघितलं तर एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबींचा गुणाकार असतो, पण कर्ण एकच दिलेला आहे, दुसरा कर्ण आपल्याला काढायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा जो समभुज चौकोन आहे त्याची पहिल्यांदा काय करून घ्यावे लागेल, बाजू काढून घ्यावी लागेल. म्हणून समभुज चौकोनाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. आता चार गुणिले बाजू का केलं तर त्याच्या ज्या प्रत्येक बाजू असतात त्या काय आहेत, समान असल्यामुळं आपण काय करणार आहे तर चार बाजूंची बेरीज. आता प्रत्येक वेळेला चार बाजूंची बेरीज करण्यापेक्षा आपण काय करू शकतो, जसं चौकोनाचं असतं चार गुणिले बाजू करतो परिमितीमध्ये, तसंच आपण काय करतो तर समभुज चौकोनाचे काय करणार आहे, चार गुणिले बाजू या पद्धतीनं करणार आहे. बरोबर आहे. आता यामध्ये बघा परिमिती किती दिलेली आहे आपल्याला तर शंभर सेमी दिलेली आहे, बरोबर चार गुणिले बाजू आली, बरोबर आहे. आता हा चार जो होता तो बाजूला काय होता, गुणाकार होता, तो इकडे आल्यानंतर काय होणार आहे, भागाकारात जाणार आहे. म्हणजेच बाजू बरोबर शंभर भागिले चार, परत एकदा आडवा भागाकार आला, बरोबर आहे. चारनी भाग घालवलं, चार दोन्ही आठ, किती राहिले बघा इथं दोन राहिले, चार पंचे वीस, म्हणजेच बाजू किती आलेली आहे आपली तर पंचवीस सेमी आलेली आहे. पण आपल्याला बाजू मिळालेली आहे, कर्ण माहिती आहे, दुसरा कर्ण माहिती आहे का आपल्याला तर नाही माहिती आहे. म्हणून आपण काय करतोया, आकृती काढून घेऊया आणि आकृतीवरून तो प्रश्न काय करूया, सोडवत जाऊया. ठीक आहे. आता हा बघा, हा आपण समभुज चौकोन घेतला. ठीक आहे, इथं आपण नावं देऊया ए बी सी डी आणि इथं नाव देऊया ओ. ठीक आहे. दुसरी गोष्ट, समभुज चौकोनामध्ये कर्ण जे असतात ते परस्परांना काय करतात, काटकोनात दुभागतात. पहिला ते वाक्य लिहून घेऊया. समभुज चौकोनात कर्ण एकमेकांना काटकोनात दुभागतात, बरोबर आहे. म्हणजेच एका कर्णाची लांबी दिलेली आहे म्हणून काय दिला बघ, लांबी कशाची दिलेली आहे, ए सी घेऊया. ए सी ची लांबी किती दिलेली आहे आपल्याला तर अठ्ठेचाळीस दिलेली आहे. म्हणजे जर ए ओ जर काढलं आपण तर काय असणार आहे, ए ओ ची लांबी म्हणजेच काय असणार आहे, एक छेद दोन गुणिले कशाची, ए सी च्या निम्मी असणार आहे. म्हणून ए ओ बरोबर किती आली बघा ए ओ ची लांबी तर अठ्ठेचाळीस भागिले दोन म्हणजेच किती झाले, आडवा भागाकार बे दोन्ही चार बेचोक आठ म्हणजे चोवीस सेमी, बरोबर आहे. इथं आले चोवीस सेमी, बरोबर. आणि ए बी ची बाजू, बाजू किती आत्ताच काढली आपण, ती आहे आपली पंचवीस, म्हणजे तिथं लिहूया आपण ए बी बरोबर पंचवीस सेमी. ठीक आहे. आता जर त्रिकोण घेतला, त्रिकोण कुठला त्रिकोण घेतला बघा, तर ए ओ बी मध्ये, ए ओ बी मध्ये आपण आत्ताच लिहिलं की समभुज चौकोनाचे कर्ण एकमेकांना काटकोनात दुभागतात, म्हणजेच इथं काय असतो, काटकोन त्रिकोण तयार होतो. म्हणजेच कोन ए ओ बी बरोबर नव्वद अंश. म्हणून या ठिकाणी आपण काय वापरणार आहे आता, पायथागोरस प्रमेय वापरणार आहे, ज्याच्यामुळे आपल्याला बी ओ मिळणार आहे आणि बी ओ जर काढलं तर आपण पूर्ण बेडी म्हणजे दुसरा कर्णही आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयावरून प्रमेयावरून काय असणार आहे बघा, तर कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. म्हणजे इथं आले आपले ए बी चा वर्ग बरोबर ए ओ चा वर्ग अधिक बी ओ चा वर्ग, बरोबर आहे. ए बी चा वर्ग किती आहे, पंचवीस चा वर्ग बरोबर ए ओ चा वर्ग म्हणजेच किती आहे आपला चोवीस चा वर्ग बरोबर बी ओ चा अधिक आहे इथं बी ओ चा वर्ग आपल्याला काय करायचा आहे, काढायचा आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी पंचवीस चा वर्ग सहाशे पंचवीस झाले आणि चोवीस चा वर्ग हा किती असतो तर पाचशे शहात्तर असतो, बरोबर आहे. बरोबर बी ओ चा वर्ग वजाबाकी केली, इथं आले नऊ, इथं हातच्याला आले बारातनं आठ गेले, किती राहिले बघा चार राहिले, परत हातचे दिले शून्य, म्हणजेच इथं आले बी ओ चा वर्ग, म्हणून बी ओ बरोबर किती आले सात, वर्गमूळ घेऊ. ठीक आहे. म्हणजेच आता परत एकदा काय झालं तर इथली बाजू आपली किती आली सात आली, पण आपल्याला पूर्ण कर्ण पाहिजे म्हणून बीडी बरोबर लेंथ ऑफ बीडी म्हणजे लांबी, बीडीची लांबी ही किती असणार आहे तर दोन गुणिले बीओ असणार आहे, म्हणजे दोन गुणिले सात म्हणजेच किती आले चौदा सेमी आलेले, बरोबर आहे. म्हणून समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले कर्णाच्या लांबीचा गुणाकार, म्हणून काय आलं एक छेद दोन गुणिले पहिला कर्ण किती होता आपला दिलेला आहे तो अठ्ठेचाळीस आहे, त्यामुळे इथं अठ्ठेचाळीस घेतला आणि आता जो दुसरा कर्ण काढलेला आहे तो किती दिलेला आहे आपल्याला चौदा दिलेला आहे. आता इथं बघा भागाकार करावा लागेल, बे दोन्ही चार, बे चौक आठ, आता चोवीस गुणिले चौदा करा, ठीक आहे, चारी चौक सोळा, चार दोन्ही आठ आणि एक नऊ आले शून्य चार आणि इथं आले दोन, सहा तेरा आणि हे तीन म्हणजे तीनशे छत्तीस चौ सेमी.
हे काय असणार आहे ह्याचं उत्तर असणार आहे. हा होता आपला तिसरा प्रश्न. ठीक आहे, काय केलेलं आहे या प्रश्नामध्ये आपण, तर परिमिती दिली होती, परिमितीवरून बाजू काढून घेतली, बाजू दिली होती, एक कर्ण माहिती होता म्हणून त्याच्यावरून आपण काय घेतलं, पायथागोरस प्रमेय वापरलेला आहे आणि दुसरी बाजू काढून घेतली आणि ती दुसरी बाजू म्हणजेच त्या कर्णाच्या हाफ म्हणजे निम्मी होती म्हणून तो पूर्ण कर्णाची लांबी या ठिकाणी आपल्याला मिळाली. आता दोन्ही कर्णांची लांबी आपल्याला मिळाली म्हणून आपण काय घेतलं तर एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबीचा गुणाकार केला, जे सूत्र आहे आपलं ते वापरलं आणि आपण काय केलं, उत्तर काढलेलं आहे. चौथा प्रश्न बघूया आपण, काय सांगितलेलं आहे बघा, एका समभुज चौकोनाचा एक कर्ण तीस सेमी असून त्याचे क्षेत्रफळ दोनशे चाळीस चौ सेमी आहे, तर त्या चौकोनाची परिमिती काढा. आता जो मगाचा प्रश्न होता त्याच्या पूर्णपणे विरुद्ध प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. मगाशी आपल्याला परिमिती दिली होती, क्षेत्रफळ काढायचं होतं, या ठिकाणी आता परिमिती दिलेली नाही जी काढायची आपल्याला आणि क्षेत्रफळ दिलेलं आहे. ठीक आहे, बघा काय काय दिलेलं आहे आपल्याला, तर कर्ण बरोबर एक कर्ण बरोबर किती दिलेलं आहे, तीस सेमी, बरोबर आहे. आणि चौकोनाचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे आपल्याला, क्षेत्रफळ बरोबर दोनशे चाळीस चौ सेमी, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचंय, तर पहिल्यांदा काय करूया आपण, तर एक बाजू म्हणजेच कर्णाची जी दुसरी बाजू आहे ती काढून घेऊया पहिल्यांदा, बरोबर आहे. म्हणून काय लिहिणार आहे आपण, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर. आता एक आकृती काढून घेऊया जेणेकरून आपल्याला काय होईल, नावं द्यायला बरं पडेल. ठीक आहे, इथं दिले ए बी सी डी, बरोबर आहे. हा आपला एक कर्ण झालेला आहे, इथे एक कर्ण झालेला आहे, म्हणजे हा जो कर्ण आहे तो म्हणजेच काय आपल्याला ए सी कर्ण दिलेला आहे आणि जो बी डी आहे तो आपल्याला काय करायचा आहे, काढायचा आहे, बरोबर आहे. म्हणजे तिथे काय असणार आहे, एक छेद दोन गुणिले लांबी कशाची, तर एडी ची, ए सी ची आहे ऍक्च्युली, तर गुणिले लांबी कशाची आहे, बी डी चे, बरोबर आहे. क्षेत्रफळ दिलेलं आहे जे की किती आहे, दोनशे चाळीस आहे, म्हणून इथे घेतले दोनशे चाळीस बरोबर एक छेद दोन गुणिले ए सी ची लांबी किती दिलेली आहे आपल्याला, तीस सेमी दिलेली आहे आणि काढायची कशाची, तर बी डी ची लांबी आपल्याला काढायची आहे, म्हणजे दुसऱ्या कर्णाची लांबी काढायची आहे, बरोबर आहे. इथे बघा दोन्ही तीस ला भाग जातो, बे के बे एक राहिले, बे पंचे दहा, बरोबर आहे. आता हे पंधरा बीडी ला काय आहेत, गुणाकारात आहेत, ते दुसऱ्या बाजूला गेले की भागाकारात जातील, म्हणून बी डी बरोबर दोनशे चाळीस भागिले पंधरा, बरोबर आहे. पंधराने डायरेक्टली भाग घालवा, येत नसेल तर तुम्ही काय करू शकता की तुमच्या छोट्या छोट्या नंबरनेही भाग घालवू शकता. जसं की बघा आता इथं तीन आठ ते चोवीस, तीन शून्य शून्य, तीन पाची पंधरा. आता भाग घालवू शकता पाचनी, पाच एके पाच, तीन राहिले, पाच सख तीस, म्हणून बी डी बरोबर किती आले आपले सोळा आले, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय बघा की आपल्याला काय मिळालं, एक कर्ण मिळालेला आहे आणि दुसरी गोष्ट आपल्याला काय मिळालं आहे, दुसरा कर्ण ऑलरेडी माहिती आहे. आता आपल्याला जर परिमिती काढायची असेल तर आपल्याला काय करायला लागेल, बाजू काढून घ्यावी लागेल. म्हणून इथं आपण लिहू शकतो समभुज त्रिकोणामध्ये त्रिकोणात काय असतात, कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात. आणि यामध्ये प्रत्येक वेळेला कारण लिहिणं महत्वाचं आहे, बरोबर आहे. आता जर इथं आपण ओ असं नाव दिलं तर या ठिकाणी बघा आपल्याला जर A O, length of A O काढायचं झालं तर इथं बघा एक छेद दोन गुणिले ए सी ची लांबी किती होती आपली, तीस होती, म्हणून इथं किती आले पंधरा आले. आणि त्याच पद्धतीनं दुसरी म्हणजे बी ओ जर काढायचं झालं तर लेंथ ऑफ बी ओ काढला तर इथं एक छेद दोन गुणिले काय असणार आहे, बी डी ची लांबी आत्ताच काढली आपण जी होती सोळा, म्हणजे इथं आले आठ, बरोबर आहे. म्हणजे इथली लांबी किती आली आठ आली आणि इथली किती आली होती आपली पंधरा आली होती, बरोबर आहे. आता आपल्याला काय काढायचंय तर ए बी जे आहे ते काढायचंय, बरोबर आहे. म्हणून त्रिकोण ए ओ बी मध्ये काय आहे तर कोन ए ओ बी बरोबर नव्वद अंश असल्यामुळं परत एकदा या ठिकाणी आपण काय करणार आहे तर पायथागोरस प्रमेय या ठिकाणी आपण वापरणार आहे. म्हणून पायथागोरस प्रमेयावरून काय असणार आहे पायथागोरस प्रमेय, तर ए बी चा वर्ग बरोबर ए ओ वर्ग अधिक काय असणार आहे आपलं तर बी ओ चा वर्ग, बरोबर आहे. हा आपला त्रिकोण घेतलेला आहे या ठिकाणी, म्हणून ए बी चा वर्ग बरोबर ए वर्ग किती आपला तर पंधराचा वर्ग अधिक आठचा वर्ग म्हणजेच दोनशे पंचवीस अधिक चौसष्ट, म्हणजेच बघा नऊ आले इथं, सहा सात आठ आले आणि इथं आले दोन, दोनशे एकोणनव्वद आले. म्हणून वर्गमूळ घेऊन काय असणार आहे तर ए बी बरोबर हा कशाचा वर्ग आहे तर सतराचा वर्ग आहे, म्हणजेच ए बी बरोबर किती आलं तर सतरा आले, बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक बाजू ही काय असणार आहे तुमची सतरा सेमी असणार आहे. म्हणून परिमिती बरोबर काय असणार आहे तर चार गुणिले बाजू, चार गुणिले सतरा, बरोबर आहे. सात चौक अठ्ठावीस, दोन, चार एके चार, चार आणि दोन सहा, अडुसष्ट सेमी. ठीक आहे, या ठिकाणी आपला सरावसंच पंधरा पॉईंट दोन संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओज येतात त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग पुन्हा भेटूया पुढच्या सराव संचमध्ये, ज्यामध्ये आपण पंधरा पॉईंट तीन बघणार आहे. ठीक आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आपले जे व्हिडिओज आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.